तुम्ही सांगा, ही आता
आता इथलचे हे दोन आपले तयार होत आहेत.
ही तयार होत आहे. तुम्ही मराठी शाळेच्या तिथे एक कोपरा जरी घेतला, इकडचा अलीकडचा, मराठी शाळेची जिल्हा परिषदेची जागा आहे, ती तुम्ही वापरू शकता. किंवा गावात ज्या पिढ्यानपिढ्या ज्या आमच्या जागा आहेत भावकीच्या, थोरातांची आहे, भक्त्यांची आहे, शेवाळ्यांची, शेट्यांची आहे, चार पाच जणांच्या मागे मी मीटिंगमध्ये सांगितलं तिथे करा. त्याचं ते पूर्वीचा एक ते बोळ आहे, ते मावशीच्या इकडे म्हणायची तिथं आज जाताना मुतारी आहे, जुनी मुतारी आहे ती, तिथे जरी तुम्ही हे केलं ना, तीन मुतारी जागा मोकळी. अलीकडे तुम्ही मराठी शाळेच्या ग्राउंडमध्ये जरी घेतलं ना, आतमध्ये थोडं पाच दहा आपण पुढं सरकवलं, ते अतिक्रमण काढली, वॉल कंपाऊंड माग होती ती पुढं आली, पूर्वीची दुकान होती, ते जरी एक कोपरा घेतला ना या बाजूचा आपण, तुम्ही आता ओटा केला होता आपण पोलीस चौकीला, थोडं आत सरून घेतलं, कोण विरोध करणार?
नाही नाही राजाभाऊ, एन सी आर डीची जागा मोकळी
खूप मोठी जागा आहे.
हा, मोठं युनिट बसू शकतं तिथं.
एन सी आर टीची मोठी जागा.
तुम्ही पाच पंचवीस जरी ठेवलं ना, मग सुलभ शौचालयावाले येतील, तुम्ही ते घ्या आणि त्याच्यात तिथं तुम्ही मागणी करा.
त्याच्यावर करा.
तुम्ही म्हणता पुढच्या डेप्युटेशन एक मोठं युनिट घ्या, तिथे ती जागा ताब्यात घ्या आणि तिथे बांधा.
त्यांना विचारा ना, त्यांना ते तर आता.
त्याचा सर गावाला उपयोग झाला पाहिजे हो.
नाही नाही, जी जागा आहे ना ती पहा, एन सी आर डीची जागा आपण घेऊ. शासनानं जर जागा दिलेली असेल तर रिटर्न शासनाला जाते.